माये ग माये, नग तोडू माझी साळा. लई लई शिकून मोठं व्हायचंय मला. माये ग माये, नग तोडू माझी साळा. परवा आमच्या बाई म्हणल्या का नाही, तुमची पोरगी डोक्यानं लई बेश हाय. तवापून एकच सपान पडतंय मला, तवापून एकच सपान पडतंय मला. लई लई शिकून मोठं व्हायचंय मला. माये ग माये, नग तोडू माझी साळा. लई लई शिकून मोठं व्हायचंय मला. बेबीताई देणार आहेत त्यांची बुकं, बेबीताई देणार आहेत त्यांची बुकं. वयांनाच पडतील बघ थोडंसं पैकं. पण एक नवं काम हाय मिळणार मला, पण एक नवं काम हाय मिळणार मला. माये ग माये, नग तोडू माझी साळा. लई लई शिकून मोठं व्हायचंय मला. फाटं उठन, रंग्या मंग्याला बघन, भाकरी बी भराभरा थापून टाकन. बकरीची घाण लोटून जाईन पाण्याला, बकरीची घाण लोटून जाईन पाण्याला. पण माये ग माये, नग तोडू माझी साळा. लई लई शिकून मोठं व्हायचंय मला. थोड्याशा बी खर्चात नाही पाडणार तुला, थोड्याशा बी खर्चात नाही पाडणार तुला. गणवेश फाटलाय पण चालल मला. रिबणी नग, दप्तर नग, नग पैसं खायला. रिबणी नग, दप्तर नग, नग पैसे खायला. पण माये ग माये, नग तोडू माझी साळा. लई लई शिकून मोठं व्हायचंय मला. मी जाणते ग माये तुझ्या काळजाच्या कळा, मी जाणते ग माये तुझ्या काळजाच्या कळा. पाच कच्ची बच्ची नि दारुड्या दादला. पण मी हाय ना तुझ्या संग दुःख झेलायला, पण मी हाय ना तुझ्या संग दुःख झेलायला. माये ग माये, नग तोडू माझी साळा. लई लई शिकून मोठं व्हायचंय मला. माये ग माये. अन माये, जवा लय शिकून लंबर काढीन पैला, अन माये जवा लय शिकून लंबर काढीन पैला, तवा तुझं डोळं भरून येत्याल ना घळाघळा. अन माये जवा लय शिकून लंबर काढीन पैला, तवा तुझं डोळं भरून येत्याल ना घळाघळा.
त्यो आसरू माझ्यासाठी हाय सोन्याचा गोळा. त्यो आसरू माझ्यासाठी हाय सोन्याचा गोळा. पण माये ग माये, नग तोडू माझी चाळा, नग तोडू माझी चाळा. कवयित्री संजीवनी बोकील.